jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सहकार चळवळीला समर्पित असलेल्या पद्मभूषण डॉक्टर शरदचंद्रजी पवार नागरी सहकारी पतसंस्थेची छत्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच गौतम बँकेच्या मुख्य कार्यालयात पार पडली. या सभेला माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सभासदांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. सभेला संबोधित करताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की सहकारी संस्था ही केवळ आर्थिक व्यवहार नव्हे तर विश्वास आणि जबाबदारीचं प्रतीक आहे. पतसंस्थेने कर्मवीर शंकरराव काळे यांच्या आदर्शावर आधारित पारदर्शक व जबाबदारीचे कारभार पद्धत ठेवून सभासदांचा विश्वास संपादन केलाय. यावर्षी संस्थेने अठ्ठावीस कोटीचं कर्ज वितरण, सत्तेचाळीस कोटींच्या ठेवी आणि शंभर टक्के तरतूद करून निव्वळ एन पी ए शून्य टक्के राखत आर्थिक प्रगतीची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. संस्थेला यंदा एक कोटीहून अधिक नफा झाला असून सभासदांना पंधरा टक्के लाभांश जाहीर करण्यात आलाय. सभेला प्रमुख मान्यवरांसह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते आणि सर्व विषय टाळ्यांच्या गजरात मंजूर करण्यात आले. सहकारी चळवळ आणि ग्रामीण भागाचा आर्थिक विकास यासाठी ही संस्था एक आदर्श मॉडेल ठरत आहे. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथे भगवानगडाचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा यांनी सन एकोणीसशे पंचवीस साली सुरू करून दिलेला गोपाल कृष्ण जन्माष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व महंत वैकुंठवासी भीमसिंह महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आजपर्यंत चालू असलेल्या या सप्ताहाला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याने शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट ते शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट पर्यंत शताब्दी सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील मंत्री महोदया बरोबरच महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, वचनकार आणि नामांकित भजन सम्राट यांची या शताब्दी सोहळ्याच्या कार्यक्रमातून भाविकांना मेजवानी मिळणार असून गोपालकृष्ण जन्माष्टमीचे कीर्तन आखेगाव येथील जोग महाराज संस्थेचे मठाधिपती श्रीराम महाराज झिंजुरके यांचे होऊन सोहळ्याची सांगताही भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांच्या कीर्तनाने होणार आहे. जोग महाराज संस्थेचे महंत श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वाखाली हा शताब्दी सोहळा पार पडणार असल्याने या भव्य दिव्य अशा शताब्दी महोत्सवाची जय्यत तयारी चालू असून या परवानगीचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेण्याचं आवाहन संयोजक समितीने व ग्रामस्थांनी केलाय.
दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुळा धरण काल शनिवारी दोन ऑगस्ट रोजी जवळपास नव्वद टक्के भरल्याने लाभधारक क्षेत्रात समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या आठवड्यापासून मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाने दांडी मारल्याने धरणाकडे पाण्याची आवक मंदावली आहे. दरम्यान काल सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मुळा धरणात तेवीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला होता, तर आवक एक हजार पाचशे तेरा क्युसेक सुरू होती. महादजी शिंदे विद्यालयातील महादजी शिंदे इको क्लब व कर्मवीर भाऊराव पाटील स्काउट पथक यांच्या संयुक्त विद्यमानाने श्रीगोंदा ते पेडगाव या पंचवीस किलोमीटर पर्यावरण सायकल रॅली काढण्यात आली. धर्मवीर गडावर शिवशंभूंच्या स्मृती स्तंभास अभिवादन करण्यात आलं. या रॅलीत पासष्ट स्काउट विद्यार्थी व पाच स्काउट मास्टर उत्साहाने सहभागी झाले होते. अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन बसमध्ये चढत असलेल्या एका महिलेचं मंगळसूत्र चोरून नेल्याची घटना राहुरी बस स्थानक येथे गुरुवारी घडली. अकोला येथे पूनम डहाळे आणि त्यांचे पती सोमनाथ डहाळे हे दोघे राहुरी येथे आले होते. पूनम डहाळे नातेवाईकांसोबत पंढरपूर या बसने अकोले येथे परत जात होत्या. बसमध्ये चढत असताना पूनम डहाळे यांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरून नेलं. याबाबत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बंद घराचे कुलूप कडीकोंडा तोडून चोरट्याने घरातील दागिने आणि रोकड चोरून नेली. ही घटना शहरातील सूतगिरणी रोड परिसरात घडली. शांता कडू या शहरातील कडू हॉस्पिटलमध्ये नोकरीस आहेत. दोन दिवसापूर्वी रात्री घराला कुलूप लावून त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या. हॉस्पिटलची ड्युटी संपून सकाळी घरी आल्या असता घराचे दरवाजा उघडा दिसला. चोरट्याने लॉक तोडून सामानाची उचकापाचक करत सोन्याचे चांदीचे दागिने रोख रक्कम चोरून नेली आहे. शहरातील बीड रोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीचा गाळा नंबर आठ मधील कुमटकर ॲग्रो एजन्सी दुकानाचे शटर उचकटून चोरट्यांनी पावणे तीन लाखांचे बियाणे व औषधे चोरून नेली आहेत. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत बाबासाहेब बापू कुमटकर यांनी जामखेड पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. वारकरी संप्रदायाला शेकडो वर्षाची परंपरा आहे. विविध जाती धर्मातील संतांनी प्रेमाचा व समतेचा संदेश दिलाय. ज्ञानेश्वरी पारायण हा अमृतानुभव असून संत ज्ञानेश्वरांचे ज्ञानेश्वरी हे महाकाव्य संपूर्ण विश्वाला दिशादर्शक आहे असं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सांगितलंय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरील अमृतेश्वर मंदिरात चाळीसाव्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या दीपोत्सव कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. श्री साईबाबांच्या पावनभूमीत जेथे भक्तीचा सागर उसळतो तेथेच निराशेचा आणि भीतीचा एक अदृश्य पडदा होतो. गुन्हेगारी, टवाळखोरी आणि नशेच्या विळख्यात अडकलेल्या शिर्डीच्या गल्ल्या महिलांच्या मनात असुरक्षिततेची भीती निर्माण करत होत्या. पण आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नांनी शिर्डीची भयमुक्तीकडे वाटचाल सुरू आहे. राज्यात प्रथमच हा प्रयोग यशस्वीपणे राबवला जातोय. महिला आणि मुलींची सुरक्षा हा कुठल्याही विषयापेक्षा सर्वाधिक महत्त्वाचा विषय असल्याचं वारंवार सांगणाऱ्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्यांच्या या शब्दांना प्रयत्न कृतीची जोड दिली आहे. राज्य निवडणूक आयोगाने तीन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा विभागातील सर्व जिल्ह्याची आढावा बैठक घेतली. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत तयारीचा आढावा घेतला. त्यामध्ये आधी जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका होतील असं संकेत दिल्यात. म्हणजेच महापालिकेच्या निवडणुका आता नवीन वर्ष दोन हजार सव्वीस मध्येच होतील असा अंदाज आहे. आता गणपती, नवरात्र, दिवाळी असे सण एका पाठोपाठ येत आहेत. निवडणूक लांबली की खर्च वाढणार अशी चिंता अनेकांना आहे. त्यामुळे इच्छुकांचा उत्साह सध्या तरी थंडावलेला दिसत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.